पाण्याचं राजकारण करू नका, करू नका, करू नका. आमच्या हक्काचं पाणी आम्हाला द्या, आम्हाला द्या, आम्हाला द्या.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. खरं म्हणजे संपूर्ण मुंबईत धो धो पाऊस पडतोय. असं असतानाही चांदिवली विधानसभेमध्ये अ, चाळींमध्ये पाणी येत नाही आहे, पाण्याची मोठी समस्या आहे. अशावेळी इथल्या ज्या महिला आहेत त्या एल वॉर्ड या कुर्ल्याच्या ऑफिसमध्ये आलेल्या आहेत बी एम सीच्या आणि या ठिकाणी त्यांनी हंडा मोर्चा आणलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाणी हवं आहे आणि या महिलांशीच आपण चर्चा करतोय. ज्या पक्षातर्फे म्हणजे मनसेतर्फे हा मोर्चा काढला गेला आहे, मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी पण चर्चा करतोय, जाणून घेतोय त्यांचं मत नक्की काय आहे ते.
पूर्ण मुंबई काय महाराष्ट्रामध्ये दोनबार पाऊस पडलेला आहे, परंतु आमच्या चांदिवली विधानसभेमध्ये एक सिस्टम आहे. जेव्हा निवडणूक येणार ना तेव्हा काही भागांमध्ये पाणी बंद करायचं आणि जेव्हा त्या लोकांना असं वाटतं की आता आम्हाला पाणी भेटतच नाही, लोक जेव्हा त्रस्त होतात ना तेव्हा त्यांच्याच लोकांना एक जण जातो की बाबा चला मी तुम्हाला आमदाराकडे घेऊन जातो, मी तुम्हाला नगरसेवककडे घेऊन जातो. मग हे पाच पन्नास बाया हातपाय जोडायचे, बाबा आम्हाला पाणी द्या, आम्हाला पाणी द्या. ही सिस्टम बऱ्याच वर्षापासून आहे, परंतु ह्यावेळी तर ती सिस्टम पण काम करत नाही असं आम्हाला वाटतंय, कारण लोकांना पाणीच नाही. आणि आत्ता आम्ही आंदोलन घेतलं, राहुल चव्हाणनी पूर्ण नियोजन केलं, आंदोलनाची तयारी केली. त्यानंतर लोकप्रतिनिधी तिकडच्या महिलांना सांगतात आता तुम्ही एलवोडमध्ये जाऊ नका, आता तुम्हाला पाणी भेटणार आहे. ह्याचा अर्थ असा आहे की आम्ही आंदोलनच करायचं, त्यानंतर तुम्ही पाणी देणार का? म्हणजे ही कुठली सिस्टम आहे की लोकांनी पाण्यासाठी आंदोलन करावं लागतोय? आज तुम्ही जर आमच्या चांदिवली विधानसभेमध्ये आलात तर तिथे तुम्हाला सर्व्हिस सेंटर चोवीस तास पाणी, रस्त्यावर ते लोक गाड्या साफ करताय. टँकर माफिया एल बी एस रोडवर, लिंक रोडवर तुम्हाला एल टँकर माफिया एवढे दिसणार ना, त्यांना चोवीस तास पाणी आहे, मग त्यांना पाणी भेटतो. आणि जे मतदार आहेत, ज्या लोकांनी आमदार, नगरसेवक, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री बनवतात, त्यांना पाणी का भेटत नाही? ही एक गेम आहे.
ही किती वर्षापासून इकडे ही समस्या आहे की नुकती सुरू झाली आहे?
जेव्हा निवडणूक येते ना त्याच्या चार महिन्या अगोदरपासून ही सिस्टम चालू होते. काही त्यांचे अधिकारी, बीएमसीचे अधिकारी येतात, ते वाल बंद करतात आणि परत त्यांना वाटलं की आता आमच्याकडे स्थानिक जनता यायला पाहिजे. ही सिस्टम आहे. त्यांच्या ऑफिसमध्ये हातपाय जोडायला त्यांना जावं लागतो जनतेला, त्यानंतर हे लोक पाणी चालू करतात. पण यावेळी आम्ही हे होऊन दिलं नाही. आम्ही जनतेसाठी राहुल चव्हाण आज आपण बघू शकता एल वॉर्ड प्रशासन मधना एकशे साठ मधना सगळ्या महिला आल्यात. हे काय आमचे पदाधिकारी नाहीत, ही जनता आहे. तुम्ही बघू शकता ही जनता आहे आणि हे त्यांचा रोष आहे की इथपर्यंत त्यांचा काम धाम, त्यांच्या मुलांची शाळा हे सगळे सोडून आज फक्त पाणीसाठी एलवॉर्ड पर्यंत या महिलांना यावं लागलं. हे एकशे साठ आणि चांदिवली विधानसभेचा दुर्दैव आहे की पाणी जे चोवीस तास पाहिजे ते त्यांना भेटत नाही आणि म्हणून आज एक निषेध मोर्चा एल वॉर्ड आणि लोकप्रतिनिधी यांच्या विरोधात आम्ही इथं काढलेला आहे.
निषेध असो, निषेध असो.
अरे निषेध असो, निषेध असो.
ताई, काही सांगाल, अ, किती दिवस झाले पाण्याची समस्या तुमच्याकडे आहे?
आज या ठिकाणी जवळजवळ चार पाच महिने झाले पाण्याची समस्या अशीच चालू आहे. लोकांच्या घरामध्ये आजारी लोक आहेत वगैरे सर्व काही, म्हणजे मुलांची शाळा वगैरे असते, महिलांना सर्व काही सोडून पाण्याच्याच मागे लागायला लागतं, कारण पाणी तिथे येतच नाही. महिला चार चार तास पाण्याची वाट बघतात, पण दोन दोन दिवस पाणी येत नाही. आणि जिथे लोकांची बिल्डरांची कामं वगैरे चालू असते त्यांना भरपूर प्रमाणात पाणी मिळतं. गाडी धुण्यासाठी पाणी
मात्र तुमच्याकडे रोज पाणी किती वाजता येत आहे आणि किती वेळ येत आहे?
पाण्याचं आमच्याकडे टायमिंगच नाहीये. पाणी कधी कधी दोन दोन दिवसही पाणी येत नाही आणि आलं तर अर्धा तास पाणी, त्यानंतर पाणी येतच नाही.
ताई, जसं यांना म्हणालो की संपूर्ण मुंबईत पाऊस पडतोय, पूर आला की आपण बघतोय की लोकल कधी कधी अर्धा तास लेट आहे या पूर पावसामुळे. उपनगरात तर खूपच पाऊस होतोय, अशा वेळेसही उपनगरात तुम्हाला पाणी मिळत नाही, काय सांगाल याविषयी?
तेच तर दुर्दैव आहे ना, निसर्गाने जर पाऊस एवढा देतोय, सगळी धरणं भरली, तलाव भरले, मग पाणी का नाही तुम्ही सोडत आहे? आमचा दुर्दैव. आता यांची मस्ती आम्ही उतरल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही खूप त्रस्त झालोय पाण्याने. आम्ही सगळ्या मुलं शाळा बाळा काय काय करणार आहे? पाण्यासाठी आम्ही झगडत राहायचं का नाही? आम्ही हे आमचं दुर्दैव आहे की आम्हाला आता हे सगळं भांडा घेऊन पाणी येत नाही आणि आलं तरी खूप फोर्स मध्ये कमी येतं, कधी कधी दोन दिवस येतच नाही पाणी.
किती वेळ रोज पाणी येतं किंवा किती दिवसाआड पाणी येतंय?
आणि आम्हाला गेली चार पाच वर्ष पाण्याचा त्रास आहे. पाणी येतं पण खूप त्याला फोर्स नसतं पाण्याला, कधी दोन दिवस येतच नाही पाणी, आणि आलं तरी ते सुद्धा गढूळ पाणी येतं आम्हाला. त्यामुळे आता आम्ही यांची मस्ती उतरल्याशिवाय राहणार नाही, कारण वारंवार आम्ही त्यांना लेटर दिलेलं आहे, ते लोक येऊन अधिकारी चेक करतात, पण त्याच्यावर काहीच अजून तोडगा निघालेला नाही.
ताई, खरं म्हणजे अ, प्रश्न असा आहे की असं म्हटलं जातं की त्या- त्या- तुम्ही सगळे बिल वगैरे भरली सगळं व्यवस्थित?
हो, सगळी आम्ही बिल सगळी भरतो आम्ही.
हे बघा, आमचे बिल भरलेले बिल पहिले सहा वाजता पाणी यायचं, आता पुरं साडे नऊ वाजता पाणी येतो. साडे नऊला पाणी यायला लगेच साडे दहाला पाणी जाते. अर्धा घंटा तर एक वीस मिनिटं पाणी पुरा घाण पाणी येते. पुरा लेकरं बाळांना मलेरिया होते, टायफॉइड होते, पुरा घाण गटरचं पाणी प्यायला देते ते लोक, असलं पाणी घाण येतो. बिल भरून पाण्याचं बिल भरून सुद्धा पाणी येत नाही.
निषेध असो, निषेध असो. अरे निषेध असो, निषेध असो.
हा, अर्धा तास पाणी येतं, पाण्याचं काय करायचं मग? गटरचं पाणी येतो नहायला प्यायला. सगळं लाईट पाण्याचं बिल भरून सुद्धा पाणी येत नाही आमच्याकडे. नंदाताई.
तर तुम्ही बघू शकाल, आज एकशे साठ मधील ही जनता आहे. गेल्या कित्येक दिवसापासून आपलं डो आपलं खांडेकर मैदान असेल, लालबत्ती असेल, त्यानंतर आपलं मराठवाडा असेल, नारायणनगर असेल, त्यानंतर आपलं वरती जो पट्टा आहे आपला सुंदरबाग आहे, अशोकनगर, या सर्व भागामध्ये लोकांना पाणी नाही. पाणी येतं मग दहा दिवस पाणी जातं, दोन दिवस येणार पाणी जाणार, आणि आलं तर अर्धा तास येणार, पंधरा मिनिटं. आणि पाण्याचा टायमिंग नाही, तीनचा टायमिंग आहे, कधी नऊला येणार, कधी दहाला येणार. लोक पूर्णपणे त्रस्त झाली आहेत. आणि महानगरपालिकेचे जे अधिकारी, मेंटेनन्स डिपार्टमेंट अतिशय घाणेरडं काम ते करत आहेत. कधी पण येतात, चेक करून जातात, काम करत लोकांना फक्त आश्वासन देतात की आम्ही करू. आम्ही बघू शकाल हे अशोकनगरमध्ये गेल्या दोन हजार तेवीस मध्ये ही बूस्टर लाईन पास झाली आहे. आम्ही याचा पाठपुरावा करत होतो. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यातर्फे पाणी आलं असतं अशोकनगरमध्ये, पण बूस्टर लाईन पास झाली बघा, पण अजूनपर्यंत इथे कारवाई नाही, काम पण नाही झालं. म्हणजे एवढा फालतू आणि भोंगळा कारभार यांचा चाललाय ना की लोकांना
मात्र यापुढे मनसेची भूमिका काय असणार आहे?
यानंतर जर पाणी नाही आलं ना तर आम्ही एलवॉर्डमध्ये सगळे नळ तोडून टाकू, आम्ही आतमध्ये घुसू. हे जे सर्व्हिस सेंटर हे जिथं जिथं अनधिकृत काम असेल ना तिथेच आम्ही आम्ही दाखवू की तुम्ही पाणी देताय. आमच्या चांदिवली विधानसभेमध्ये होमगार्डमध्ये पाण्याची टांकी, लाखो लिटरची पाण्याची टांकी बनवली, पण तरी सुद्धा फक्त नारळ फोडले, नारळ फोडले. जेव्हा लोक शिवसेनेत होते उद्धव ठाकरे गटात तेव्हाही नारळ फुटले, मग नंतर ते एकनाथ शिंदे साहेबांकडे गेले तेव्हाही नारळ फुटले, पण अजूनपर्यंत ती होमगार्ड मधली टांकी झालेली नाही. त्यांच्या पेपरवर्कमुळे आज लोकांना फक्त मतं घेण्यासाठी हे लोक फक्त दाखवण्यासाठी भूमिपूजन करतात की मी तुम्हाला इकडे पाणी देतो, मी तुम्हाला तिकडे पाणी देतो, पण टांकी कुठं आहे? चार चार वर्ष झालेत, टांकीचे चार वेळ उद्घाटन झालेत, पण पाण्याची लाखो लिटरची टांकी अजूनपर्यंत झाली नाही. यानंतर जर पाणी नाही आला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक वेगळी भूमिका घेणार आणि त्यासाठी मग आमच्यावर काय कारवाई होणार त्याच्याशी आम्हाला काय घेणं नाही. पण माझ्या चांदिवली एकशे साठची जनतेला जर पाणी नाही भेटला तर आता आम्ही शांत राहणार नाही.
या प्रशासनाचं करायचं काय?
सुनो, एक बात और है, पानी है ना फिनिक्स मॉल में गया है.
आम्ही पाणी मागायला आलोय इथे? कोणाच्या बापाचं पाणी मागायला आलोय का आम्ही? कोणाच्या खिशातलं पाणी मागायला आलोय का? आम्ही बिलं भरतोय, बिलं भरतोय तेव्हा तुम्ही आम्हाला पाणी सोडताय. काय तुम्ही काही तुमच्या खिशातलं पाणी देत नाही आम्हाला? हा, आमच्या वरती डोंगरावर लोक राहत आहेत, डोंगरावरच्या लोकांना तुम्ही पाणी सोडताय आणि आमच्या मधल्या चाळीला तळात पाणी तुम्ही सोडत नाहीये. तळात पाणी का नाहीये? ड्रमातून पाणी ओढलं ना तर ड्रमाच्या तळाला पाणी येतं, वरती पाणी नाही जात. वरती पाणी जाते आणि खाली तळाला पाणी येत नाही, म्हणजे काय गोम आहे तुमच्या लोकांची? आम्ही बिलं भरून तुम्ही पाणी नाही सोडत आहे. काय झालंय ना, आमच्या चाळीमध्ये आम्ही आसल्पामध्ये राहतो, जांभूळपाडा बस स्टॉपच्या तिथे खाली तळात राहतो आम्ही. आम्हाला भाडं सात आणि आठ हजार रुपये भाडं आहे आम्हाला, आणि एवढं भाडं देऊन सुद्धा आम्हाला पाणी येत नाही, कारण की आम्ही सगळे भाडोत्री आहेत. आम्ही सगळे भाडोत्री आहे, पण आमचं आहे ना सगळं. आम्ही भाडोत्री असलो तर आम्ही बिल भरतोय, आम्ही भाडं भरतोय, आम्ही मतदान करतोय. आणखीन काय केलं पाहिजे? काय केलं काय पाहिजे? इथून मागे जरा पाणी येत होतं, सहा महिने झाले अजिबात पाणी येत नाही, कारण की आमच्या इथं सुविधा उघडली, वॉशरूम नवीन हाय फाय वॉशरूम उघडले. त्या वॉशरूम मध्ये कपडे धुवायला पाणी आहे, प्यायला पाणी आहे, प्लस आंघोळीला सुद्धा पाणी आहे तिथे, पण आमच्या घरात पाणी नाहीये. हे खोललंय कोणी? आमच्याच जागेत खोललंय.
ताई, मी असं ऐकलंय की तुमच्या परिसरामधल्या ज्या महिला तुम्ही तुम्हाला सत्तर सत्तर रुपये देऊन कपडे धुवावे लागतात, ते खरं आहे का?
लोगों को ना पानी है ना साफ सफाई है. चांदिवली विधानसभा में कुछ भी नहीं है. आज वार्ड क्रमांक एक सौ साठ की ये जो आप महिला देख रहे हैं, ये कोई महाराष्ट्र नवनिर्माण सेना के पदाधिकारी नहीं है, स्थानिक जनता है जो वोट देकर इनको बड़े बड़े आश्वासन दिए जाते हैं कि तुम हमको वोट दो, हम तुमको चौबीस घंटा पानी देंगे, तुम हमको वोट दो, हम तुमको ये देंगे.
मी तेच सांगते आता तुम्हाला की तिथे पियायला पाणी दहा रुपये लिटरनी पाणी आणायचं आम्ही घरात पियायला. आमच्या चाळीचा नळ आहे तो, दहा रुपये लिटरनी आम्ही पाणी प्यायला आणायचं, पंच्याहत्तर रुपये देऊन एक बादली कपडे धुवून आणायचं. पाणी कोणाचं? आमचं. वॉशरूमची जागा कोणाची?
लेकिन सिर्फ इलेक्शन आता है तो उसके पहले बड़े बड़े आश्वासन दिए जाते हैं, जैसे कि होमगार्ड की हमारी टंकी है.
आमची. आम्ही तीन माणसं असलो तर शंभर रुपये द्यायचे आणि चार माणसं असलं तर दीडशे रुपये द्यायचे. हा कुठला न्याय? वॉशरूमची जागा आमची, तुम्ही नवीन वॉशरूम बांधले, सगळं पाणी तिकडे वळवलंय तुम्ही लोकांनी.
मुझे लग रहा है आप सभी लोगों ने चार चार बार वीडियो बनाए सिर्फ भूमि पूजन की, लेकिन अभी तक वो होमगार्ड की टंकी बनी नहीं.
आम्ही प्यायला पाणी तुमच्याकडूनच विकत घ्यायचं का?
अगर होमगार्ड की टंकी बन जाती थी तो लाखों लीटर पानी लोगों को आसपास में सबको पहुंचता था, लेकिन आज तक वो टंकी बनी नहीं.
म्हणजे हे काहीतरी तुमचा वेगळाच कारभार चालू आहे का नाही? जसे ते बोलले भोंगळा कारभार, तशाच टाईपचं चालू आहे ना तुमच्या लोकांचं.
अब इलेक्शन आया, अब ये लोग क्या करेंगे, पानी बंद करेंगे, बाकी स्थानिक जनता कंटालेगी.
हा, आम्हाला पाणी हवंय. आम्हाला पाणी जर नाही आलं ना तर आम्ही काय करू याचा विचार करायचा.
फिर इनके
दोन वर्ष आले आम्ही
आम्ही इथे काय फुकट पाणी भरत नाहीये.
चला आम्ही तुम्हाला त्यांच्याकडे घेऊन जातो लोकप्रतिनिधीकडे, मग ते तुम्हाला पाणी
दोन वर्ष झाले आम्ही पाण्यासाठी लढतोय. आम्ही किरणदादा किरणदादा सारखं पाणी दोन वेळा जातोय, दोन तीन वेळा जाऊन आलेलो आहे आम्ही. आमची पोरं बाळं घरी आम्ही उपाशी ठेवून आलेलो आहे. शाळेतून आले साडेबारा वाजता, आम्हाला माहिती पण नाही घरी पोरं व्यवस्थित पोहोचली का नाही. पावसाचे दिवस आहेत, आम्हाला आमच्या हक्काचं पाणी भेटलंच पाहिजे. एवढं लांबून आलो आम्ही तिथून. आम्हाला आमचा
चाळीतून आम्ही सगळे आम्ही सगळे चाळीतले इकडे आलोय. आमची मुलं घरी आणणार कोण?
आम्हाला आमच्या हक्काचं पाणी भेटलंच पाहिजे, नाही तर आम्ही इथं उपोषण करणार आता.
हा, आमचा कुठलाही पक्ष नाही, आमचा पक्ष आमचं कुटुंब आहे. आमच्या कुटुंबाला पाणी मिळायला पाहिजे. आम्ही बिलं भरतोय, बिलांचे अजून आमच्याकडे आहेत बिलं भरलेली घरामध्ये.
सर, आमच्या पण नळाला पाणी नाहीये.
तुमच्या खिशातलं पाणी नाही मागत आहे आम्ही.
पाच वर्ष झाले आमच्या नळाला पाणी नाही.
आम्ही गटारावरनं पाणी भरतो सर.
हाँ सर, ये जितना पानी है ना एक सौ साठ वो सबका ये पानी पूरा फिनिक्स मॉल में जाता है.
आज आप देख रहे सब महिला
हाँ, ये पानी पूरा फिनिक्स मॉल में आता है. फिनिक्स मॉल के लोगों को ए टू जेड
और हमारा पानी सिर्फ सुविधा में जाता है.
आमचा सगळा स्वतः त्यांना
पानी जाता है. लोगों को पानी की परेशानी है. सबसे ज्यादा पानी फिनिक्स मॉल में आता है.
आमच्या नळाला पाणी नाही, आम्ही गटारावरून पाणी भरतो.
आमचं पाणी
अक्षरशः गटारावरून आज पाच वर्ष झाली. तुम्ही येऊन बघता ना, संडास करतात लोक नाल्यात, संडास सोडल्यात घरातून, तिथून पाणी भरतो आम्ही लोक.
सर, आम्ही नारायणनगर मराठवाडा चाळमधून आलोय. आमच्या एका न- नळामध्ये अठरा मेंबर आहेत. अठरा मेंबर मध्ये आम्ही दिवसभर अठरा मेंबर पाणी ओढत खेचत असतो. दिवसभर आमची लाईट जळते, मोटर जळते आणि ह्या पाण्यामुळे आम्ही आजारी पडलेलो. आलं तरी गटाराचं पाणी येतं आणि या पाण्यामुळे आम्ही आजारी पडलो. टायफॉइड, मलेरिया सारखे आहे. आणि आम्ही सांगा सर, या पाण्याचं टायमिंग पण नाहीये, कधी पण पाणी सोडतात आणि ते स- अर्ध्या जा- ग- रस- चाळीला येतं, अर्ध्या चाळीला आमच्या येतच नाही पाणी. आता आम्ही काय करायचं? आम्ही कामाला जायचं का शाळेत मुलं सोडायला जायचं? कसं करायचं आम्ही सांगा सर तुम्ही. ते अधिकारी दोन दिवस ब- सांगून गेले होते की दोन
पण बीएमसी अधिकारी चाळीमध्ये आले होते.
हो, आले होते, आमच्याकडे आले होते. बीएमसीचा का बीएमसीचे अधिकारी आले होते, किरण लांडगे साहेब भाऊ आले होते. त्यांना आम्ही सगळं ते टाकी पण दाखवली. ते बीएमसीचे अधिकारी बोलले दोन दिवसाचा टाइम द्या आणि आता दोन दिवसाचा टाइम उलटून गेला, पंधरा दिवस झाले तरी काही आम्हाला त्याचा काही म- निकाल लागलेला नाही ना. आम्हाला निकाल लावून द्या, नाही तर आम्ही इथं धरणं आंदोलन देणार. आम्ही इथंच बसणार, इथून हलणार नाही आम्ही.
आमच्याकडे कोणी येत नाही, कारण की आमची चाळणा सगळी भाडोत्र्यांनी भरलेली आहे.
पाणी आमच्याकडे काय बघायला पण येत नाही, साफ बी करायला येत नाही आणि पाण्याचं बी बघायचं कोण नेतच नाही आमच्या इकडं कोण.
आमच्याकडे कोणी येत नाही. फक्त ह्या दादांनी तेवढा स्टँड घेतलाय आमच्याविषयी, म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय. नाही तर आमच्याकडे कोणी येत नाही, का तर आम्ही सगळे भाडोत्री पण भाडोत्री
चौकशी करायला कोणाच येत नाही आमचे. गटारे भरून जातात, पाणी पण येत नाही.
टायमाला तेवढे हात जोडायला येतात. त्याच्यानंतर पब्लिक मरू द्या, पब्लिक काय होते त्यांना काही घेणं देणं नाही.
कोणी मेलं तरी पाणी सोडून जाता येत नाही माहितीला.
पण आम्ही काय करतो माहिती, आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवणार. बिल आम- आमच्याकडून तुम्ही वसूल करता, सगळी सर्वसामान्य जनता आहे. तुम्ही तेवढा फक्त चार दिवस आम्हाला हात जोडायला माहीत आहे का? आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवणार बस.
कोणी कोणी मेलं ना तरी आम्हाला त्या पाण्यासाठी त्या मैतीत सुद्धा जाता येत नाही. हातापायला आमच्या आकडी येते अंडे उचलून उचलून.
टाइम टेबल नाही पाण्याचं, त्याला अर्थ नाही ना. कारण आम्हाला सगळं काम धंदा सोडून कुठे जायला भेटत नाही. त्या पाण्याचा जरा पण टाइम टेबल नाही. कधी दोन वाजता येतं, कधी पाच वाजता येतं, कधी अर्धा तास येतो. आणि गढूळ पाणी येतं, पाणी स्वच्छ नाहीये, गढूळ पाणी येतं सगळ्यांना.
पाणी नाही आम्हाला, प- म्हाताऱ्या बायकाचं पाणी भरणार आम्ही. एकडशी कोणी देत नाही पाणी. हा,
सर, यहाँ पे पानी के लिए कुछ करो. अभी चार महीने बाद इलेक्शन है, आमदार, खासदार, नगर सेवक सब आएंगे, नए भी पुराने भी. पानी के लिए कोई नहीं आएगा, ना रोड के लिए कोई आएगा. बस सिर्फ खाली एक दिखावे के लिए आते हैं. रात को बी एम सी के दो आदमी आए थे, बॉटल में पानी लेके दिए हैं, बोले करते हैं आगे काम, कोई कुछ काम नहीं होने वाला है.
या नागरिकांचं म्हणणं इतकंच आहे की आम्हाला आमच्या हक्काचं पाणी हवं आहे, कारण की पाण्याशिवाय जगणं खरंच कठीण आहे. त्यामुळे ह्यांची ही मूलभूत गरज लवकर बी एम सी महानगरपालिका प्रशासन पूर्ण करेल अशी अपेक्षा करूया. बघत रहा लोकमत मुंबई.